कर्क राशीच्या पायाखालची जमीन हलणार, पण हे बदल तुमचं नशीब उजळवणार आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कधीकधी असं वाटतं की आपल्या पायाखालची जमीन हलतीये. सगळं स्थिर असलेलं आयुष्य अचानक डगमगायला लागतं. जिथं आपण खात्रीने उभे होतो तिथंच अस्थिरता जाणवायला लागते. आणि हेच कर्क राशीच्या जातकांसोबत सध्या घडत आहे. जीवनातल्या काही घटना, नाती, संधी अचानक तुमच्यापासून दूर जात आहेत. काही गोष्टी अशा समोर येत आहेत ज्या तुम्हाला आतून हादरवून टाकत आहेत. पण थांबा, या सगळ्यात एक गूढ संकेत आहे. ब्रह्मांड तुम्हाला हलवतंय, कारण ते तुम्हाला पुढे नेऊ इच्छित आहे. या काळात जे कोसळतंय ते तुमच्या आयुष्यातून निघून जाणं आवश्यक आहे, कारण तेच नवीन उगमाचं कारण ठरणार आहे. कधीकधी नशिबाची वाटचाल गडगडाटात सुरू होते आणि त्यातच लपलेलं असतं भाग्याचं सोनं. कर्क राशीच्या जातकांसाठी हे काळ फक्त परीक्षेचा नाही, तर आत्मबळ, आंतरिक प्रकाश आणि नव्या जन्माचाही आहे. जुनं संपणारच आहे, पण जे येणार आहे ते खूपच प्रकाशमान, शुभ आणि नियतीच्या थेट हस्ताक्षरातून घडलेलं असेल. या परिवर्तनाच्या काळात जरी पायाखालची जमीन हलत असेल तरी घाबरू नका, कारण तुमचं संपूर्ण नशीब उजळवण्यासाठी हेच धाडस आवश्यक आहे. हे हादरे तुमचं नुकसान करण्यासाठी नाहीत, तर आयुष्याच्या गूढ योजनेतून उंच शिखर गाठण्यासाठी आहेत. एक, जुनं नातं तुटेल, पण आत्मभान जागं होईल. एका जवळच्या व्यक्तीकडून फटका बसू शकतो, विश्वासघात होऊ शकतो, पण हे तुटणं ही शिक्षेसारखी नव्हे, तर शुद्धीसाठी घडलेली घटना असेल. या नात्याच्या धक्क्यामुळे तुमचं आंतरमन जागं होईल. तुम्हाला कळेल की तुमचं खरं मूल्य काय आहे आणि कोण तुमचं खरंच आहे. दोन, करिअरमधील एक दार बंद होईल, पण दुसरं सोन्याचं दार उघडेल. कदाचित एखादी नोकरी जाईल, प्रोजेक्ट फसणार किंवा तुमचं काम योग्य मानलं जाणार नाही, पण हेच तुमच्या सर्जनशीलतेला नवी दिशा देणारं ठरेल. अचानक नवीन ऑफर, नवीन ठिकाण किंवा स्वतःचं काहीतरी सुरू करण्याची प्रेरणा मिळेल, जी भविष्य घडविल. तीन, घरातील शांततेला तडा, पण आत्मनिर्भरतेचा आरंभ. घरात वाद, गैरसमज, तणाव वाढू शकतो. कुटुंबातील एकजण तुमच्याशी विरोधात वागेल, पण त्यातूनच तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत व्हाल. तुम्हाला आता समजेल की सगळं मिळणं घरातूनच नाही, तर आत्म्याच्या शांतीत असतं. चार, आर्थिक झटका, पण नव्या कौशल्याची जागृती. काही अनपेक्षित खर्च, गुंतवणुकीत नुकसान किंवा पैशाचा अडथळा येईल, पण याच वेळेस तुम्हाला तुमच्यात असलेली नवीन क्षमता समजेल. एखादं स्किल, एखादी कल्पना जी तुम्हाला उत्पन्नाचं नवं साधन देईल. पाच, प्रेमसंबंधात मोठा खुलासा, पण आंतरमन मोकळं होईल. कोणीतरी तुमच्याबद्दल काही लपवतंय आणि ते उघड होईल. ही गोष्ट दुःखद असली तरी दीर्घकाळ तुमचं मन जखमी करत असलेलं ओझं हलकं होईल. तुम्ही स्वतंत्र व्हाल आणि एक नवं प्रामाणिक प्रेम तुमच्याकडे येण्यासाठी मार्ग मोकळा होईल.
सहा. अचानक स्थलांतर, पण तेच तुमचं भाग्य असेल. कदाचित रहिवासाचं ठिकाण बदलावं लागेल किंवा नोकरीमुळे दुसरीकडे जावं लागेल. सुरुवातीला धक्का बसेल, पण तुम्हाला कळेल की हेच ठिकाण तुमच्या जीवनात यश, ओळख आणि नवे संबंध देणारं होतं. सात. मित्र गमावले जातील, पण आत्ममित्र सापडेल. काही मित्र तुम्हाला दुरावलेले वाटतील, त्यांच्या वागणुकीत बदल जाणवेल, पण त्यातूनच तुम्ही स्वतःच्या सहवासात जास्त वेळ घालवाल आणि या प्रवासात तुम्हाला स्वतःचं अस्सल रूप सापडेल, जे सगळ्यात श्रेष्ठ आहे. आठ. शरीराची परीक्षा, पण आरोग्याचा नवा अध्याय सुरू होईल. शारीरिक थकवा, आजार किंवा मानसिक थकवा जाणवू शकतो, पण हेच संकेत असतील की आता वेळ आहे स्वतःकडे लक्ष देण्याची. तुम्ही शरीर आणि मन दोन्हीची नव्याने काळजी घ्याल आणि दीर्घकाळ आरोग्यसंपन्न राहाल. नऊ. एक गुप्त गोष्ट उघड होईल जी तुमचं आयुष्य बदलवून टाकेल. कदाचित घरातील एखादी गोष्ट, जुना सत्यप्रसंग किंवा नात्यांमधील रहस्य बाहेर येईल. हे समजणं आधी धक्का देईल, पण नंतर तुम्हाला समजेल की याच गुप्त गोष्टीने तुमचं भविष्य नवं रूप घेणार आहे. दहा. ग्रहस्थितीत धक्कादायक बदल, पण तीच वाळणाची वेळ ठरेल. शनी, चंद्र, गुरु किंवा राहू केतू यांचे काही महत्त्वाचे संयोग तुमच्यावर परिणाम करत आहेत. त्यामुळे नशिबाला दिशा बदलावी लागणार आहे. ही वेळ अस्वस्थ करणारी असली तरी नंतर हिच्या आधारावर तुमचा चंद्र तेजस्वी होईल. अकरा. मनातल्या आशा अपेक्षा अचानक कोसळतील, पण आत्म्याचं खरं ध्येय सापडेल. काही गोष्टींबद्दल तुमच्या मनात फार मोठी अपेक्षा असेल, एखादी व्यक्ती, एखादा निर्णय, एखादी वेळ, पण ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. सुरुवातीला दुःख होईल, पण पुढे जाऊन तुम्हाला लक्षात येईल की त्या अपेक्षेपेक्षा ब्रह्मांडाने तुमच्यासाठी काहीतरी फार उच्च ठरवलेलं आहे. बारा. स्वप्न पूर्ण होण्याआधी त्याचा चुराडा होईल, पण ते स्वप्न दुसऱ्या रूपात पुनर्जन्म घेईल. कधीकधी आपण खूप मेहनत घेतो, योजना आखतो, पण शेवटी सर्व काही हातातून निसटतं. हे तुमच्याशी घडू शकतं, पण लक्षात ठेवा, ब्रह्मदेव तुमचा स्वप्न फोडून त्याचं खऱ्या अर्थाने उन्नत रूप तयार करतोय, जे तुम्हाला लवकरच अनुभवता येईल. तेरा. एखादा जुना निर्णय पायावर धोंडा ठरेल, पण त्यातून कणखरता मिळेल. भूतकाळात घेतलेला एक चुकीचा निर्णय सध्या तुमच्यावर परिणाम करू शकतो, आर्थिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक. पण या अनुभवातून तुम्ही शिकाल. तुम्ही कठोर निर्णय घ्यायला शिकाल आणि भविष्यात तेच अनुभव तुमचे शस्त्र ठरतील. चौदा. तुमच्यावर आरोप किंवा चुकीचा समज निर्माण होईल, पण सत्य उघड होईल आणि सन्मान मिळेल. तुमच्या वागणुकीबद्दल काही गैरसमज किंवा चुकीचे आरोप होऊ शकतात. काही काळासाठी समाज, मित्रपरिवार किंवा सहकारी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, पण नंतर सत्य बाहेर येईल आणि जे खरे होते त्यांना न्याय मिळेल. तुमचं नावलौकिक पुन्हा तेजस्वी होईल. पंधरा. अचानक आध्यात्मिक वळण, जे आयुष्य बदलवून टाकेल. एखादा प्रसंग, स्वप्न किंवा एखादं पुस्तक, गुरु किंवा घटना तुमचं अंतर्मन जागं करेल. तुम्ही अंतर्मुख व्हाल.
ध्यान, मंत्र, साधना यामध्ये तुम्ही गुंतून जाल आणि त्यातून मिळणारी शांतताच तुमचं खरं आयुष्य घडवेल. सोळा. तुमच्यावर एखाद्याचं मोठं कर्मबंधन उघड होईल, पण तेच बंधन मोक्ष मिळवून देईल. काही संबंध हे भूतकाळातील कर्मबंधनामुळे असतात. एखादी व्यक्ती जी तुम्हाला सतत त्रास देते, तिच्याशीच तुमचं हे कर्मजोड आहे हे जाणवल्यावर तुम्ही त्या नात्याला माफ करून, स्वीकार करून पुढे जायचं ठरवाल आणि हेच तुमचं मोक्षदायक ठरेल. सतरा. घरातील वडीलधाऱ्यांशी मतभेद, पण शेवटी त्यांचा आशीर्वादच फळ देईल. कुटुंबात वडीलधाऱ्यांशी किंवा आईवडिलांशी तात्पुरते मतभेद वाढू शकतात. काही गोष्टीत ते तुमचं म्हणणं ऐकणार नाहीत, पण तुम्ही शांत राहून योग्य निर्णय घेतलात तर काही काळाने त्यांचा आशीर्वादच तुमच्या यशामागील मूळ ठरेल. अठरा. गुप्त शत्रूचा धोका, पण देवाच्या कृपेने वाचाल. काहीजण तुमच्याबद्दल मागच्या बाजूने वाईट बोलत असतील, तुमचं नुकसान करत असतील, पण एका विशिष्ट क्षणी ही मंडळी स्वतःच उघड होतील आणि देवाच्या नियोजनात तुम्ही त्या संकटातून अचूकपणे बाहेर पडाल, सुरक्षित आणि अधिक जागरूक. एकोणीस. शिवशक्तीचा अनाहूत अनुभव जो आयुष्य बदलून टाकतो. कर्क राशीवर सध्या अशा काही आध्यात्मिक कंपने काम करत आहेत की ज्यामुळे काहींना थेट ईश्वरी अनुभूती येऊ शकते. स्वप्न, ध्यान किंवा अचानक एखादी पवित्र जागी भेट. ही भेटच तुमचं आयुष्य दोन भागात विभागून टाकेल, त्याआधीचं आणि त्यानंतरचं. स्वतःच्या छायेशी सामना, पण स्वतःला स्वीकारण्याची सुरुवात. खूप दिवसांपासून तुमचं एक अंतरंग आहे जे तुम्ही लपवून आला आहात. कदाचित एखादी भीती, दुःख, अपूर्णता. पण आता त्याचं दर्शन होणार आहे आणि तुम्ही त्याला नकारण्याऐवजी त्याला मिठी माराल आणि तीच स्वीकाराची शक्ती तुमचं नवं रूप घडवेल. कर्क राशीच्या जातकांचा संबंध हा चंद्राशी म्हणजेच भावना, अंतःकरण आणि प्रेमाशी असतं. आता या चंद्राच्या प्रकाशात बदल होतोय आणि हेच बदल तुमच्या आयुष्यात नव्या तेजाचा उदय घेऊन येतील. हे परिवर्तन क्षणिक अडथळ्यांचं असेल, पण त्याच्या पलीकडे एक नवीन तू उभा राहणार आहेस, जेव्हा तू स्वतःला पूर्णपणे ओळखशील, स्वीकारशील आणि नव्या भविष्याचा राजा किंवा राणी होशील. शेवटचा अंतर्मनाला भेदणारा संदेश. पायाखालची जमीन हलते तेव्हा घाबरू नका, कारण देवाला तुमचं नवा आकाश उभारायचं असतं. जिथं जुनी जमीन संपते तिथूनच नवा नशीब उगम पावतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.